नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रीकृष्णाची अप्रतिम सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात. बसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात. याने याने ग बाई पदर ओढीला, याने याने ग बाई पदर ओढीला, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते मी न्हाणीत, गुलाबाचं फूल माझ्या वेणीत. बसले होते मी न्हाणीत, गुलाबाचं फूल माझ्या वेणीत. याने याने ग बाई पदर ओढीला, याने याने ग बाई पदर ओढीला, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते बाई अंगणात, अवचित आला बाई रिंगणात. बसले होते बाई अंगणात, अवचित आला बाई रिंगणात. याने याने ग बाई पदर ओढीला, याने याने ग बाई पदर ओढीला, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. आला आला ग बाई मागल्या दारान, आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. एका जनार्दनी नंदाचा कान्हा, देव महात्मे कळेना त्याला. एका जनार्दनी नंदाचा कान्हा, देव महात्मे कळेना त्याला. याने याने गबाई पदर ओढिला, याने याने गबाई पदर ओढिला, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. आला आला ग बाई मागल्या दारानं, आला आला ग बाई मागल्या दारानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. धन्यवाद.